कोणाला जर औषधं लागली तर आपल्या औषधा मणक्याचे आजारावर, तुमचा सांधेवात वया व गुडघं दुखतं वया, हातापायांना मुंग्या येत्या वया, हं तर तसंच आपल्याकडे आहे ना पांढरीची काठी पण आहे. हे पहा, पांढरीची काठी हे यारा. तर कुणाला जर पाहिजे असेल तर माझ्याशी संपर्क करा. हे पहा, आणि आपण मालिश करायसुद्धा तेल देतो. हा, गुडघ्यांचं सांधेवात, हां, हे घरगुती तेल बनवतो आपण. हे पहा, अशा पद्धतीनं आहे आपला. हे जे मुतखड्याचं औषध आहे, मुळव्याधाचं पण आहे, डायरेक्ट झाडपाला, हं डायरेक्ट ताजा. हे पहा, मुळव्याधासाठी पण असे कंद एकदम मस्त देतो बुवा, तुपातून खाया. आवर्जून संपर्क करा. तुम्हाला लईच जर त्रास असेल तर आवर्जून संपर्क करा माझ्याशी. हं मा सिन्नरमध्ये राहतो बरं का. मालिश पण करीतो. हा, हे पहा, मालिश हे पद्धतीनं हं? सगळा काही आहे आपल्याकडं. आवर्जून तुम्ही भेट द्या. मालिश करायचं साहित्य भरपूर. हं हे पहा, डायबिटीजचा आहे, कोणाच्या अंगाला जर खाज येत असेल तर पावडर पण बनवली आहे. हं मोडतोडीचा जर औषध लागत वा कोणाला तर ते आहे. अमरकन जर तुम्हाला लागतो वा तुम्ही आधी सांगितलं तर आम्ही ते पण जंगलातून आणतो. ते पण भेटतं नाही, पण दुर्मिळ आत आणतो आबो आम्ही. कोणाला खोकल्यासाठी जर हिरडं, हं बाळ हिरडं हिरडं लागलं तरी आता कोणाचे इशिप म्हणजे पायाला ज्या इशिप होतं ना त्याच्यासाठी सुद्धा आपण मलम बनवलेला आहे बरं का. कोणाला लागला असतं, हं कोणाचा जर तोंड आला उष्णता, हं तर त्याच्या सु त्याच्यासाठी पण आहे पावडर आहे. हं आवर्जून आमचे सह्याद्री आदिवासी पारंपरिक आयुर्वेदिक म्हाळुंगीकर म्हणून सिन्नरमध्ये मेंगाळमळा या ठिकाणी आपला आयुर्वेदिक दवाखाना आहे. हां, तुम्ही आवर्जून भेट द्या.